सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांसाठी दरवर्षी दिवंगत माजी खासदार एस. के. डिगे मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं पुरस्कार दिले जातात. यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा फाउंडेशनचे अध्यक्ष सदानंद डिगे यांनी पत्रकार परिषदेत केली. यामध्ये कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांच्यासह 13 जणांना पुरस्कार जाहीर करण्यात आले.
पुरोगामी विचारांचा वारसा जपत सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना डिगे फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी सन्मानित केलं जातं. गेल्या 13 वर्षांहून अधिक काळ फाउंडेशनच्या वतीनं ही प्रथा सुरू आहे. दिवंगत माजी खासदार एस. के. डिगे यांच्या 113व्या जयंतीचं औचित्य साधून 13 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. यामध्ये कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, प्राध्यापक स्मिता गिरी, रवींद्र वराळे, गुणवंत नागटिळे यांच्यासह 13 जणांना सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सदानंद डिगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनी सर्वच ठिकाणी होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यात भारतीय संविधानाची प्रत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व्हावं, अशी मागणीही सदानंद डिगे यांनी केली आहे. पत्रकार परिषदेला प्रेरणा कवठेकर, सादिका संबोधी, आनंदराव सुरुलकर, बाळासाहेब डोणे, स्वप्नील डिगे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.